jana gana mana अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता हे भारताचं राष्ट्रगीत प्रत्येकाला माहिती आहे. तरी vande mataram आणि jana gana mana यामध्ये भारताचं rashtriya geet कोणतं आणि राष्ट्रगीत कोणतं याबद्दल बरेच जण गोंधळत असतात. तो विषय वेगळा, पण jana gana mana या गीतामुळे शाळेच्या पहिल्या वर्गापासूनच देशप्रेमाचं बाळकडू आपल्याला मिळालेलं आहे. कुठेही राष्ट्रगीत सुरू असेल तर आपण दक्ष होऊन सावधान उभे राहतो. पण आता याच आपल्या राष्ट्रगीतावरून एका नव्या वादाला तोंड फुटलंय. rabindranath tagore यांनी ब्रिटिश राजा जॉर्ज याच्या स्तुतीसाठी jana gana mana हे गीत लिहिलं होतं असं विधान महंत ramgiri maharaj यांनी केलंय. मात्र असं म्हणणारे ramgiri maharaj पहिले नाहीत, या आधी सुद्धा असं म्हटलं गेलं होतं. आपण लहानपणापासून ज्याला राष्ट्रगीत म्हणत आहोत ते rabindranath tagore यांनी एका ब्रिटिश राजाची स्तुती करण्यासाठी लिहिलं होतं का? यामागचं सत्य काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. rabindranath tagore यांनी ब्रिटिश राजा जॉर्ज याच्या स्तुतीसाठी jana gana mana हे गीत लिहिलं होतं आणि याच स्तुतीसाठी त्यांना नोबेल पुरस्कार मिळाला असं महंत ramgiri maharaj यांचं म्हणणं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार jana gana mana अधिनायक जय हे भारत भाग्यविधाता या गीतातील भारत भाग्यविधाता या ओळीचा अर्थ जॉर्ज पंचम हा भारताचा भाग्यविधाता आहे असा आहे. 1930 साली सुद्धा असाच वाद निर्माण झाला होता. जॉर्ज पंचम याची स्तुती करण्यासाठी हे गीत लिहिलं गेलं आहे असं तेव्हाही म्हटलं गेलं होतं. यामागचं सत्य शोधण्यासाठी हे गीत का लिहिलं गेलं ते पाहूया. 1911 साली ब्रिटिश राजा जॉर्ज पंचम आणि त्याची राणी मेरी भारतात येणार होते. दिल्ली दरबारात त्यांच्या स्वागतासाठी या राजाच्या सन्मानार्थ एक गीत लिहिण्याची विनंती काही ब्रिटिश अधिकाऱ्यांनी rabindranath tagore यांच्याकडे केली आणि त्यांनी एक गीत लिहिलंही. ते गीत म्हणजेच jana gana mana. पण म्हणजे जॉर्ज पंचम याच्या सन्मानार्थच हे गीत होतं का? तर नाही. मुळात ही विनंती rabindranath tagore यांनाच करण्यात आली, कारण या अधिकाऱ्यांमध्ये rabindranath tagore यांचा मित्र होता. जेव्हा ब्रिटिश अधिकाऱ्यांकडून अशी विनंती करण्यात आली आणि त्यांनी हे गीत लिहिलं, त्यानंतर या संदर्भात त्यांनी एक पत्र त्यांचा मित्र PB Sen यांना लिहिलं. या पत्रात त्यांनी लिहिलं होतं की राज्याच्या सेवेत असलेल्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने, जो माझा मित्रही होता, मला सम्राटाच्या सन्मानार्थ एक गीत लिहिण्याची विनंती केली. ही विनंती ऐकून मी अगदी थक्क झालो. या गोष्टीने माझ्या मनात मोठी खळबळ निर्माण केली. या मानसिक गोंधळातून मी jana gana manमध्ये भारताच्या त्या भाग्यविधात्याचा जयघोष केला, ज्याने युगानुयुगे भारताच्या रथाचे लगाम स्थिर ठेवले. तो भाग्याचा अधिपती, तो भारताच्या सामूहिक विचारांचा वाहक, तो शाश्वत मार्गदर्शक कधीही जॉर्ज पाचवा, जॉर्ज सहावा किंवा इतर कोणताही जॉर्ज असू शकत नाही. माझ्या त्या अधिकारी मित्रालाही या गाण्याबद्दल हे समजलंय. त्याला जरी राजसत्तेची फारच प्रशंसा वाटत असली तरी त्याच्याकडे कॉमन सेन्सची कमी नाही. थोडक्यात या पत्रातून rabindranath tagoreांनी हे स्पष्ट केलं की त्यांनी कुठल्याही ब्रिटिश राजाचा सन्मान करण्यासाठी हे गीत लिहिलं नव्हतं. हे गीत लिहिल्यानंतर 1911 सालीच भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कोलकाता अधिवेशनात सादर करण्यात आलं. त्याच दिवशी जॉर्ज पंचमच्या स्तुतीसाठी आणखी एक गीत या अधिवेशनात गायलं गेलं होतं. ते म्हणजे रामानुजन चौधरी यांचं जुग जवो मेरा पातशाह हे गीत. मग झालं काय की काही माध्यमांनी चुकीची माहिती दिली आणि गोंधळ उडाला. याच मिसअंडरस्टँडिंगमुळे जो आज वाद आहे तो निर्माण झाला. मुळात jana gana mana हे गीत टागोरांनी पंचमच्या येण्याच्या खूप आधीच रचलं होतं.
Rabindranath टागोरांनी हे गीत कोणत्याही ब्रिटिश राजाच्या स्तुतीसाठी निर्माण केलं नव्हतं याचा आणखी एक पुरावा म्हणजे टागोर यांना त्यांच्या हयातीत अनेकदा विचारण्यात आलं की jana gana mana हे सम्राटाच्या स्तुतीसाठी लिहिलंय का? त्यावर ते नेहमी म्हणायचे, जर कोणी मला इतकं मूर्ख समजत असेल की मी जॉर्ज चौथा किंवा जॉर्ज पाचवा यांच्या मानवजातीच्या अजरामर इतिहासातील अधिनायक आणि शाश्वत सारथी म्हणून स्तुती करीन, तर अशा लोकांना उत्तर देणं म्हणजे माझाच अपमान करणं होईल. त्याशिवाय आणखी एक पुरावा म्हणजे आपण राष्ट्रगीत म्हणून jana gana mana या गीताच्या काही ओळीच गातो. पूर्ण गीत जर तुम्ही वाचाल तर या गीताच्या एका कडव्यामध्ये स्नेहमयी तुम्ही माता अशी एक ओळ येते. आता माता हे संबोधन कोणत्या राजासाठी तर वापरलं गेलं नसेल. एकूणच या सर्व गोष्टींवरून हे स्पष्ट आहे की हे गीत कोणाचीही स्तुती करण्यासाठी नाही, तर भारतासाठी आणि भारतीय जनतेसाठी लिहिलं गेलं होतं. अजून एक गोष्ट म्हणजे तत्कालीन व्हॉइसरॉय लॉर्ड हार्डिंगच्या म्हणण्यानुसार राजा पंचमने बंगालचं विभाजन रद्द केलं होतं, म्हणून टागोरांनी या गीताच्या माध्यमातून आणि खास बंगाली भाषेतून त्यांची प्रशंसा केली. आणि एकदा असंही म्हटलं जातं की टागोर हे नाव त्यांना ब्रिटिशांनी दिलं होतं किंवा तो त्यांचा ॲक्सेंट होता म्हणून वापरलं गेलं. पण मुळात टागोर हा ठाकूरचाच अपभ्रंश आहे. जर मराठीत पाहायचं झालं तर आपल्या इथे चहमानाचे चव्हाण झाले, परमाराचे पवार झाले, कदंब याचे कदम झाले, यादवांचे जाधव झाले, राण्यांचे राणे झाले, मौर्यांचे मोरे झाले, तसेच हे ठाकूरपासून टागोर झाले. हा प्रॉब्लेम कोणत्याही ब्रिटिश ॲक्सेंटचा नाही तर बंगाली बोलीचा सुद्धा आहे. netaji subhash chandra bose यांनी सिंगापूरमध्ये स्थापन केलेल्या आणि घोषित केलेल्या आझाद हिंद सरकारच्या महिला मंत्रालयाच्या मंत्री captain lakshmi sehegal यांना jana gana mana हे गाणं खूप आवडत होतं. त्यांनी हे गाणं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनात ऐकलं होतं. 1941 साली इंडियन नॅशनल आर्मीच्या महिला युनिटच्या सभेत त्यांनी सर्वांसोबत हे गाणं गायलं. या सभेला netaji subhash chandra bose हजर होते आणि त्यांना हे गाणं इतकं आवडलं की त्यांनी jana gana manला 2 नोव्हेंबर 1941 रोजी इंडियन नॅशनल आर्मीचं राष्ट्रगीत म्हणून स्वीकारलं. पुढे या गीताला 24 जानेवारी 1950 रोजी भारताचं अधिकृत राष्ट्रगीत म्हणून स्वीकारण्यात आलं. netaji subhash chandra bose यांच्या मते jana gana mana हेच ते गाणं आहे जे आपल्या शब्दांद्वारे भारताच्या भाषिक, धार्मिक आणि प्रांतीय विविधतेला एकत्र बांधण्याचं काम करतं. या गाण्याचे बोल प्रत्येक भारतीयाला एकमेकांशी जोडण्याचं कार्य करतात. त्यामुळे jana gana mana हे कोणाच्या स्तुतीसाठी लिहिलं होतं का या प्रश्नाचं उत्तर स्पष्ट आहे. याशिवाय ज्या टागोरांनी जालियनवाला बाग हत्याकांडानंतर सर ही पदवी परत केली होती त्यांच्या देशभक्तीवर शंका का घ्यावी असा प्रश्न देखील उपस्थित होतो. तरी याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.